लोकभावनांचा आदर करीत विधानसभा लढवणार जयप्रकाश दांडेगावकर व शक्ती प्रदर्शन रॅलींसह दांडेगावकरांचा कार्यकर्ता मेळावा. आक्रोश करीत वाचला मागील पाच वर्षांचा अत्याचाराचा पाढा. लोकभावनांचा आदर करीत मी विधानसभेची निवडणूक लढवतो अशी स्पष्ट भूमिका माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी घेताच पूर्ण सभागृहात कार्यकर्ते यांनी एकच जल्लोष केला. तसेच राष्ट्रवादीच्या गाण्यावर नृत्य करीत आनंदोत्सव साजरा केला आणि एकमेकांना आलिंगन दिले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधून मत जाणून घेण्यासाठी बुधवारी माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. सकाळी अकरा वाजता जयप्रकाश दांडेगावकर यांचे फार्म हाऊस ते मयूर मंगल कार्यालयपर्यंत हजारो कार्यकर्त्यांनी दुचाकी व चारचाकी रॅली काढली होती. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना मागील पाच वर्षांतील अत्याचाराचा पाढा वाचला आहे. अनेकांना झालेला अत्याचार सांगताना गहीवरून आले. मटका, गुटखा, खोटे गुन्हे, पीक विमा आणि टक्केवारीवरून विद्यमान आमदारांना लक्ष्य केले. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना जयप्रकाश दांडेगावकर यांनी खंत व्यक्त केली. दोन हजार चौदाची विधानसभा मी मतदारांमुळे नाही तर सोबतच्या कार्यकर्त्यांमुळे हरलो, त्यामुळे आपण राजकारणापासून अलिप्त राहायचे ठरवले होते. मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात झालेले बदल समाजासाठी अतिशय वाईट ठरत आहे. पक्षीय गट तट सुरू झाल्यानंतर लोकसभेपासून वाईट अनुभव आले. त्यातच मागील दोन महिन्यांपासून कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेता संवाद मेळावा घेण्याचे ठरले. शेवटी लोकभावनांचा आदर करीत मी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करताच हजारो कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. तत्पूर्वी पदाधिकारी यांच्या नवीन नियुक्त्या करीत नियुक्तीपत्र देण्यात आले. सूत्रसंचालन यलाप्पा मिटकर व प्रकाश इंगळे यांनी केले.
एवढा त्रास आहे या तालुक्याला. तुम्हाला काय सांगा, एक एमएससीबी पाशी एक खुर्ची आहे साहेब, एक पोलीस स्टेशनच्या पी एस I पाशी खुर्ची आहे. त्या खुर्चीने सांगल्यावर त्या एफ आर वर नाव पडतात, त्या खुर्चीने सांगल्यावर त्याच्यावर कलम पडती. तीनशे सात कोणावर लावायची, तीनशे दोन कोणावर लावायची, कोणाचे नाव ऍड करायचे, कोणाला जेलमध्ये घालायचं, हे पाच वर्ष आम्ही सहन केलं साहेब या कार्यकर्त्यांनी. आता नेतृत्व आम्हाला तुमच्या लेकराबाळाचं साहेब चांगलं झालेलं आहे. आम्हाला तुमचं उरलेलं आयुष्य हे या तालुक्यासाठी पाहिजे. आम्हाला इथं आज स्पष्ट सांगा, तुतारीच नाही काही वाजवायची जरी वेळ आली तर तुमच्यासाठी मी जिंदा आहे, जिंदाबाद आहे, एवढा शब्दाची आम्हाला गरज आहे साहेब. एखाद्या ऑफिसमध्ये जर मी दांडेगावकर बोलतो म्हणला तर त्याचा काय परिणाम होतोय आम्ही पंधरा वर्षे मागची पाहिले साहेब. तुम्हाला कृपा करून विनंती आहे की आज स्पष्ट सांगा, स्पष्ट सांगा की मी तुतारीसाठी तयार आहे. तुतारी तर आहेत तुम्ही, पण मला उभं राहायचं म्हणून सांगा, नाहीतर या कार्यकर्त्याचं काही खरं नाही साहेब. याद्या झाल्या साहेब, याद्या झाल्या, कोण्या गावातून कोण पुढाकार केला, कोण गाडीत माणसं बसविले याची नोंद झाली साहेब. नाहीतर गरीब माणसं वाचणार नाही. तुम्हाला एक कळकळीची विनंती साहेब, मला बोलायची सवय नाही, पण मी बोलायला मुद्द्याच आहे. जरी तुम्हाला कोणाला कडवं लागत असेल आणि हे सगळं तुम्ही पाहून सगळं डोळे झाकून बघलेलं आहे, कानात तुमच्या सगळं आलेलं आहे, पण बरोबर आहे ना सगळ्या गोष्टी, या गोष्टी सगळ्या बरोबर आहे साहेब. तुम्हाला एक महत्वाचं मुद्दा मला बोलायचा आहे. ऐका ऐका माझा ऐका. या तालुक्यामध्ये साहेब एक नाटक कंपनी, साहेब नाटक कंपनी एक अशी आहे, कोणाच्या हातावर सेल्फी करायची, कोणाला पाठीवर हात टाकायचा, कोणाची मायबीन पंढरपूर आणि गडावर चढवायची. तुम्हाला सांगतो साहेब, आमच्याच मायाबहिणी आहेत त्या, पण बापासाठी गावामध्ये चार दारूच्या टपऱ्याची व्यवस्था करणारी हीच नाटक कंपनी आहे. आणि साहेब या तालुक्यामध्ये मी कधीही पुन्हा कुठल्या मटक्याचं नाव ऐकलं नव्हतं. या तालुक्यात सर्रास वीस तीस चाळीस चाळीस लाखाचे मटके चालू आहेत. हे दिसत नाही का या नाटक कंपनीला? कोणाच्या पंढरपूरला नेल्यामुळं आणि कोणाच्या गडावर चढल्यामुळं साहेब तुम्हाला खात्रीने सांगतो, आमची माय बहीण फसणार नाही, कोण्या लाडक्या दिदीला फसणार नाही. साहेब आमची दिदी, आमची बहीण, आमची माय रांग लावून तुम्हाला मतदान करून नामदार पदापर्यंत नाही पोहोचली तर तालुक्यामध्ये संघटक म्हणून मला जे जबाबदारी दिली साहेब, हिचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. पाच वर्षाचा तुंबलेला कार्यकर्ता साहेब, डुक्कर म्हणले ना, डुकराचं ह्यानं तोंड पाहिलं असेल, पण डुकराच्या कमराच्या खालच्या काय असतं त्याला नाही दाखील तर बापाची अवलाद राहणार नाही.
हे कट्टर कार्यकर्ते साहेब, हे कार्यकर्ते तुमचे आहेत साहेब, हे कार्यकर्ते तुम्हाला राजी करण्यासाठी इथं आले साहेब. आज सगळेजण तुम्हाला उभं राहा उभं राहा म्हणतात, पण साहेब तुम्ही तुम्ही सतत कार्यकर्त्यांना सांगता, मी सांगतो मी पाहतो, पण साहेब येणाऱ्या काळात आताही भगवानराव कावळे म्हणले की साहेब जर तुम्ही उभं राहिले नाही तर याच्यातल्या पंचवीस टक्के कार्यकर्त्यांना हार्ट अटॅक येईल. ही गोष्ट खरी आहे साहेब. आज मतदारसंघात तुम्ही बघा, आज साहेब हा मतदारसंघातील हा एवढा माणूस, एवढी पब्लिक ही तुमच्यासाठी आली. आज एवढी सभा खरं तर कुठंच झाली नाही. ही सभा खऱ्या अर्थानं ही कार्यकर्ते तुमच्यासाठी आले, ही कार्यकर्ते तुमच्या भावनेसाठी आले, हे कार्यकर्ते तुम्हाला उभं करायसाठी आले. आज साहेब बाप तिकडे शेतात राबतोय, आज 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 साहेब बाप तिकडे शेतात राबतोय, माय तिकडे शेतात निंदायली आणि मी कार्यकर्ता म्हणून तुम्हाला उभं करायला या मतदारसंघात इथं भाषण करतोय. म्हणजे साहेब मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, ही तिसरी पिढी माझी तुमच्या सोबत आहे, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं काम आम्ही करतो. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पैलवानाची मी माझी दोन शब्द संपवतो. एका गावात एक पोरगा असतंय, पोरगा जरा आगाव असतंय, सगळं गाव त्या पोराला कटाळतंय, कोणासंग भांडण कर, कोणासंग काही कर, पण ते गाव जेव्हा त्या पोराला कटाळतंय, गावाने मिटिंग घेतली आणि गाव सांगतंय की या पोराला कुठेतरी आता गावाच्या बाहेर काढून दिलं पाहिजे, याचा काहीतरी बंदोबस्त लावला पाहिजे, नाहीतर हे आपल्याला जगू देणार नाही. गावाने मिटिंग केली, पोराला कोल्हापूरला तालमीत धाडण्यात आलं. तालमीत गेल्यावर पोरगा अजूनच पैलवान झालं, कुस्त्या खेळायला लागलं आणि एक दिवस त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची साहेब गदा मिळवली. त्या पोरानं महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली. गावातले सगळे म्हणले आपल्या गावासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे, या आपल्या गावातल्या मुलानं आपल्यासाठी ही महाराष्ट्र केसरीची गदा मिळवली आणि म्हणून त्या पोराची गावात रॅली काढण्यात आली, त्या पोराचा सत्कार करण्यात आला. आता रॅली म्हणली का तिथं भाषण साहेब आले आणि म्हणून त्या मुलासाठी तिथं भाषण ठेवण्यात आले. गावातील सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींची भाषणं त्या ठिकाणी झाली आणि शेवटी त्याच्यातला एक जण म्हणला की आपली सगळ्यांची भाषण झाली, आता या पैलवानाला बोलू द्या. आता काही जण म्हणले नका, त्याला बोला येत नाही. नाही म्हणले त्याला बोलू द्या. त्याच्या हातात माईक दिला, त्यानं माईक घेतला आणि सांगितलं मला काही बोलता येत नाही, मी आयुष्यात महाराष्ट्र केसरीची गदा मी त्या ठिकाणी मिळवली, पण आता माझी एकच इच्छा आहे शेवटची, की ज्या वस्तादानं मला घडवलंय त्या वस्तादाला मला एकदा पाडायचं. सगळेजण म्हणले हे नको, हे हे नको म्हणले, हे काय कामाचं नाही. नाही नाही म्हणला, मला एकदा खेळायची जाई होत्या, जे होईल ते होईल, मला एकदा खेळायची म्हणला. आणि म्हणून उद्या सकाळी गावकऱ्यांना ठरवलं, वस्ताद साहेब जरा आता वस्ताद वस्ताद वस्तादच असतो, पण वस्ताद जरा उतरता वयाला लागला होता आणि ठरल्याप्रमाणे कुस्ती झाली साहेब. आखाडे सगळे रंगले, सकाळी सगळ्या गावात जल्लोष झाला, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती, उद्या कुस्ती. आणि म्हणून उद्याची कुस्ती झाली साहेब. वस्ताद तुमच्यासारखा जरा रंगलेला होता, मुंगलेला होता. वस्ताद म्हणला, वस्ताद म्हणला याच्याकडे पाहूच द्या तरच. आणि म्हणून त्या वस्तादानं साहेब कुस्ती धरली, वस्तादानं कुस्ती धरली, जराशी कुस्ती खेळू दिली, कुस्ती रंगली, कुस्ती रंगली. त्या वस्तादाने एक डाव टाकला आणि त्या डावात त्या कुस्त्याला मातीमोल करण्याचं काम त्या वस्तादाने केलं. शेवटी कुस्ती जिंकल्या, कुस्ती जिंकल्यावर तो पैलवान साहेब म्हणाला, पैलवान म्हणाला, अहो तुम्ही तुमच्यासारखा वस्ताद मी कुठंच पाहिला नाही, तुम्ही असं का केलं, तुम्ही मला सगळे डाव शिकवले पण तुम्ही मला हा डाव का शिकवला नाही? तेव्हा त्या वस्तादानं दिलेलं उत्तर, तेव्हा त्या वस्तादानं दिलेलं उत्तर, माय बापा हो, आपल्या सगळ्याला घरी घेऊन जायचंय. आणि आता साहेब उमेदवार नाहीत, आता आपण उमेदवार आहेत, पाहू आपल्याला मनात ठेवून काम करायचंय. तेव्हा तेव्हा ते वस्ताद, त्या वस्तादानं सांगितलं, तुझी कोणती जात आहे हे मला माहित आहे, तुझी जात एक दिवस फिरणार हे मला माहित होतं, म्हणून हे डाव मी ठेवला होता, कारण मला हा डाव आज वापरायचा होता, म्हणून मी हा डाव ठेवलाय. आणि दांडेगावकर साहेबांच्या नेतृत्वात तो डाव आज आपल्या पुढे आहे आणि साहेब तो डाव नक्कीच टाकतील आणि येणाऱ्या काळात या विद्यमान आमदाराला साहेब मातीमोल केल्याशिवाय राहणार नाही, एवढाच आशावाद तुमच्या समोर मी या ठिकाणी ठेवतो. खरं तर साहेबांबद्दल साहेबांबद्दल एक शेर शेवटीचा सांगतो की कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का सार बाकी है, यहाँ से चला हूं मैं नई मंजिल की तरफ, अभी जो पूरा किया वो एक पन्ना था, अभी विधानसभा में पूरी किताब बाकी है. धन्यवाद.
च्या वाई गोरक्षनाथ पासून पांगरा शिंदे सर्कल पर्यंत आजपर्यंत विद्यमान आमदारांनी जे एक दोन पोते नारळ फोडले असतील त्यातील एकाही नारळाचं काम आजपर्यंत पूर्ण झालेलं नाही. हे या ठिकाणी जाहीरपणानं सांगायचंय. साहेब, तुमचं काम आजपर्यंत आमच्या गावामध्ये तुमच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये दोन तीन सभागृह असतील, गावामध्ये होत असलेल्या विविध विकास कामामध्ये तुमच्या कामाची पावती ही आमच्या सर्कलमध्ये आहे. आणि विद्यमान आमदाराने जे तुमच्या सोबत राहणारे कार्यकर्ते आहेत त्यांनी कुठल्याही पद्धतीचं तुमच्या विरोधात त्यांच्यासोबत राहून काम करू नये म्हणून आमच्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये पॅनल पूर्णपणे आणून देखील गावामध्ये विरोधाचं काम करायचं आणि वसमतवरून माणसं विरोधी पक्षाच्या घरी पाठवायचं इथपर्यंत काम या आमदार साहेबांनी केलंय. त्याचबरोबर खांबाळामध्ये सुद्धा असेल, खंडेराव सरपंचांच्या विरोधात या ठिकाणचा एक हॉटेलवाला उभा करून त्या ठिकाणी त्यांनी जे आपले जुने हाडाचे मासाचे कार्यकर्ते आहेत त्यांना बाजूला ठेवण्याचं काम या विद्यमान आमदाराच्या माध्यमातून झालेलं आहे. आजपर्यंत माझ्या
या विधानसभामध्ये आपले सन्माननीय नाव घेणार नाही, सगळ्याला माहित आहे. आज लोकांना भिव घालतायत, तुम्ही आमचे काम केले नाही तर आम्ही तुमच्या गाड्या चालू देणार नाही, आम्ही तुमचे कारोबार चालू देणार नाही. मला स्वतः सांगितलं, तू बापाला एकच आहे, हिशोबात राह. मला स्वतः सांगितलं, साहेब आज तुम्हाला सांगतो, मी आज सकाळपासून माझ्या वडिलांना थोडासा हार्ट प्रॉब्लेम आहे, त्यांची तब्येत खराब आहे, मी त्यांना दवाखान्यात ऍडमिट करून आलो. बाबा म्हणले तू आहे, मी तुझा बाप आहे, बरोबर आहे, पण आज पूर्ण विधानसभाचा बाप तिथं बसलेला आहे, त्याच्यासाठी तू जाय, त्याच्यासाठी तू जाय आणि तिथं काय बोलायचं बोल, परंतु साहेबांना तयार कर. खरंच सांगतो साहेब, आज वसमत विधानसभामध्ये आज साधारण माणूस असो, शेतकरी असो, आज सगळेजण परेशान आहेत. लोकांचे धंदे बंद झाले, मामूली बैलगाडीपासून पंक्चरवाल्यापर्यंत, शेतकरी पासून काम धंदा करणाऱ्यापर्यंत सगळेजण परेशान आहेत साहेब. आज इथं आम्हाला माहित झालं, पा-, पा-, पाच वर्षापासून आम्हाला वाटले की आम्हाला चांगला आमदार भेटणार, परंतु आम्हाला माहित नव्हतं गुत्तेदाराचं पोरगं गुत्तेदारच असणार म्हणून. गुत्तेदारी झाली आणि इतके लोक आले साहेब, हे कोणालाही कोणालाही त्यांनी असं काही सांगितलं नाही आणि तुम्ही सांगितलं नाही की मी तुला दहा लाखाचं काम देतो, वीस लाखाचं काम देतो, हे काम देतो, ते काम देतो, तू ये.
A T V news, बातमी जनकल्याणाची.